नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार रुपये जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये एकशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार दोनशे रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार तीनशे बासष्ट क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दरमध्ये सातशे सदतीस क्विंटल सातशे सदतीस रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूर गजडमध्ये तीनशे वीस क्विंटल जास्तीत दरमध्ये तीन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार चारशे रुपये जात आहे कांदा. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये चार हजार चारशे एकोणतीस क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार चारशे रुपये जात आहे कांदा. तसेच खेड चाकणमध्ये एक हजार एक हजार क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार तीनशे रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.